मित्रांनो, आम्ही आलोय आता मऊ काढायला. आग्या मऊ नाही, साधा मऊ आहे. साधा मऊ चावत नाही माशी म्हणतात. बघूया आपण. हो का, पाहुणा तयार चाललंय बघा मऊ काढायची.
बरं का, मुसलमानानं काढलाय मला.
आईला हे दिसायचं काय?
दिसतंय.
मऊ म्हणून काढ चाला, दुसरंच काय तर.
आता वर चढलो काय काढते?
आईच्या गावात. थांबा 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 थांबा, माझे करा चला पाचव दोन्ही. हो का मित्रांनो, हो का, हो का, आग्या मऊ आहे का साधा मऊ आहे हो?
साधा आहे.
मित्रांनो, मला पाहुण्यांना लांब उभा राहायला लावलं, कारण का ह्यो साधा नो आग्या मऊ आहे. बघा, हे पाहुणं चाललंय बघा झाडात. पाहुणं म्हणतंय माशा मला चावणार नाही, तुम्हाला चावत्याल, कारण का पाहुण्यानं औषध खाल्लंय. कुठलं औषध खाल्लंय? आम्हाला पण द्या की.
आम्हाला पण द्या की.
हा.
कुठली गोळी आहे?
कसली गोळी आहे का माहित.
सांगायला नसतं सर, जा तिकडे जा.
आईच्या गावात.
मी फिरू.
अरे जा की लांब.
चालूच असू दे कॅमेरा.
संपला, थांब. हा, केलंय.
मित्रांनो, हा काढा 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 काढा.
चला चला.
हो का, माशा उठल्या बघा.
पप्पा, माशा माशा. हा पप्पा, माशा. अयो, चालली.
मित्रांनो, मावाच्या माशा काय इकडं काय दिसनात या. पुढं आहे, बघूया आपण काढलंय का पाहुण्यानं. ए, थांबा. कुठे गेला?
आल्या आल्या माशा माशा, इकडे चालले, इकडे चालल्या. गेल्या गेल्या.
गेल्या का?
गेल्या, दोन्ही हाताला चावल्या. थांबा.
हो का, पोळाच्या हाताला बघा मासे चावले. हो का इथं, हो का.
लय दुखते.
हो का.
हे तिकडे.
हो का, हो का, मध हे धर की, हे धर की.
डब्यात टाक, डब्यात टाक काढून.
चालू कर.
केलंयस का?
तर मित्रांनो, हो का, मऊ पण फिरायला लागलाय आणि माशा पण फिरायला लागल्या. या इकडे. आम्ही
अगं नाही क्या.
आमच्या गावात बाराशे भाऊ.
इकडं कर की कॅमेरा.
डबा डबा डबा.
अप, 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 अप.
निमा कांदा तसाच आहे, डब्यात काढ.
ए, व्हिडिओ कर.
केले तो.
अहो थांबा की, काढून द्या.
पण कांदा पण घ्या.
ही पोळी आहे गे आहे.
असू द्या.
ती घे मधाचं सगळं.
हा, ये दे.
हम्म.
आहे.
ठीक आहे.
धर बाई, बाई, धर.
अरे ही घे की.
हे चुकून खा.
ए, पोरा, ये.